गणेश नाईक म्हणतात की ठाण्यात कमळ फुलवणार, पण ज्या निवडणुकीत कमळ फुलवण्याची बात ते करतायत ती निवडणूकच कदाचित लांबणीवर जाण्याची शक्यता आहे. आणि बातमी आहे रखडलेल्या निवडणुकांची. तुमच्या गल्लीतील रस्त्यावर भगदाड पडलंय, सोसायटीतल्या नळाला अचानकपणे कमी दाबानं पाणी पुरवठा व्हायला लागला असेल किंवा घरासमोरचा कचरा गेली 10 दिवस उचललाच गेला नसेल, गावातल्या वाडीसमोर गटार तुंबलं असेल तर तुम्ही कुणाकडे तक्रार करता? एकतर नगरसेवकाकडे नाहीतर पंचायत समितीच्या सदस्याकडे. पण वर्षानुवर्ष जर तुम्हाला नगरसेवकच मिळाला नाही, तुमच्या शहराचं महापौरपद रिकामं असेल, पंचायत समितीला सदस्यच नसेल तर तुम्ही काय कराल? तुमच्याकडे वेळ असेल तर सरकारी कार्यालयात जाल, नाहीतर गप्प गुमान बसाल आहे तशा सेवा स्वीकारत. गेली 5 वर्ष अनेक महापालिकांमध्ये तुम्ही हेच करताय आणि अजूनही काही महिने तुम्हाला तेच करावं लागण्याची शक्यता आहे, कारण किमान पावसाळ्याआधी आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होण्याची शक्यता आता जवळपास मावळली आहे. पाहूयात.
तयारीला लागा, तयारीला लागा असा घोषा लावून आता नेतेही कंटाळलेत आणि तयारी करून करून कार्यकर्तेही वैतागलेत. इच्छुक उमेदवारांनी तर निवडणूक लढण्याची आशाच सोडली आहे. 5-5 वर्ष जर निवडणुका रखडल्या तर हे होणारच ना. पंचायत समितीपासून ते महापालिकेपर्यंत शेकडो स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका गेली अनेक वर्ष झालेल्याच नाही आणि या वर्षीचा निवडणुकांचा सीझनही रिकामा जाण्याची शक्यता. सुप्रीम कोर्टात निवडणुकांबाबत तब्बल 57 याचिका प्रलंबित असल्यानं या निवडणुका रखडल्या. आता या याचिका नेमक्या काय आहेत ते बघा. 2017मध्ये फडणवीस सरकारच्या काळात पालिका निवडणुका झाल्या. प्रत्येक प्रभागात 4 सदस्य पद्धतीने निवडणूक झाली. 4 सदस्य पद्धतीचा भाजपला मोठा फायदा असल्याचा दावा आहे. ठाकरे सरकारनं मुंबई महापालिका वगळून 3 सदस्यीय रचना केली. महापालिका आणि नगरपरिषदांमधील सदस्य संख्या 2011च्या जनगणनेनुसार होते. 2021 साली कोरोनामुळे जनगणना झालीच नाही. लोकसंख्येत 10% वाढ गृहीत धरून सदस्य संख्या निश्चित करण्यात आली. मुंबई पालिकेतील नगरसेवकांची संख्या 227 वरून 236 वर पोहोचली. नव्या सदस्य संख्येनुसार प्रभाग रचना आणि आरक्षण निश्चित झालं. आरक्षणाची सोडत काढून निवडणुकांची तयारी झाली, पण ठाकरे सरकार कोसळलं, शिंदे सरकारनं नियम रद्द केले, प्रकरण कोर्टात गेलं आणि तारीख पे तारीखचा सिलसिला सुरू झाला. या सगळ्या गदारोळात राज्यातील किती स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडल्या आहेत तेही बघा. 29 महापालिका, 244 नगरपालिका, 41 नगरपंचायत, 32 जिल्हा परिषदा, 289 पंचायत समित्या.
या संपूर्ण प्रकरणी काल सुप्रीम कोर्टात बाजू मांडण्यात आल्या. कोर्ट कालच निर्णय देईल अशी अपेक्षा होती, पण काल निर्णय दिला असता तर पावसाळ्याआधी निवडणुका झाल्या असत्या. कोर्टाने 5 फेब्रुवारीची तारीख निश्चित केली, पण दिल्लीच्या निवडणुकांमुळे ही तारीख 25 फेब्रुवारी केली. आता 25 फेब्रुवारीला निकाल आला तरीही निवडणुकांची घोषणा होऊन तयारीसाठी किमान 90 दिवस लागतील. 3 महिन्यात पावसाळा सुरू होईल आणि निवडणुका घेणं अशात शक्य होणार नाही. त्यामुळे आता या सगळ्या निवडणुका व्हायला पावसाळा हा जावंच लागेल असं दिसतंय. त्यामुळे तोपर्यंत तरी सगळा कारभार सरकार भरोसेच असेल हे निश्चित. Bureau report, NDTV Marathi.